आणून देणारा वंजारी समाज सुद्धा फक्त पैसे आणून देणारा.
हं.
ज्या सरपंचानी 10,000 केज तालुक्यामध्ये जिथं मर्डर झालाय त्या केज तालुक्यामधले काही माहिती मला मिळाली.
हं. नाही, नाही, मी परत मुद्द्याकडे येतो. माझं म्हणणं आहे की मग हा ओबीसी,
मग तुम्ही ओबीसी हे बघा, हा मुद्दा ओबीसी नाही,
मग वंजारी विरुद्ध मराठा असं म्हणायचं का आपण?
नाही वंजारी विरुद्ध मराठा नाही. कोण म्हणतंय? तुम्ही वंजारी समाजाचे किती माणसं मारलेत?
हं.
हे मराठा समाजाचा आता योगायोगाने इथं वंजारी समाजाचा बी एखादा सानप, फड, त्याच्यानंतर आंधळे तांदळे, सानप, गर्जे, दिघोळे, कोणत्याही आडनावाचा माणूस असता तरी इतक्या ब्रुटली मारलेल्या केसेसमध्ये मी त्याचीच बाजू घेतली असती.
हं. हं. आंधळे आहे त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं, दिगोळे. हं. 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 पण विषय निघतो असा की मग हा विषय निघतो तेव्हा मग सगळे अधिकारी तिथे वंजारी समाजाचे आहेत. मागे एक आता काल जेव्हा चर्चा करत असताना एक बिंदू नामवलीचा विषय निघाला की तिथे सगळे अधिकारी पुन्हा बाकी जिथे रिझर्वेशन कॅटेगरीप्रमाणे अधिकारी असायला हवे त्याच्यामध्ये तिथे हा विषय निघताना तो फिरून फिरून मग परत वंजारी समाजाकडे येतो. मग हा मराठी विरुद्ध मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष.
काय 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 होतंय साहेब, थोडंसं याच्यावरती स्वतंत्रपणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच बैठक घ्यावी लागेल अशी एकंदरीत परिस्थिती.
हम्म.
maharashtra काय आहे, आमचे वंजारी समाजाचे बिचारे धडपडे लोक आहेत बरं का, ते कुठेही जाऊन नोकरीला लागतात, परंतु ते बीडमध्ये बदलून येतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर ही चूक काय त्यांची नाहीये, ही खालची जी यंत्रणा सडलेली आहे
हम्म. हम्म.
स्वीकारणारी यंत्रणा जी आहे त्यांनी, माझं मत आहे की 100 जागा आहेत, 100 जागेमधल्या ओपन जाग्या एवढ्या आहेत.
हम्म.
आत्ताचं जर आरक्षणाचा विचार केला ACBCचा, आत्ता ACBC लागू झाला मराठा समाज, तर आता 28% जागा ओपन खुल्या राहिलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हो, हो. हम्म.
10% ACBC Maratha समाज गेलेला आहे, 10% EWSला गेलेलं आहे आणि 52% आरक्षण आपलं OBCसह सर्व घटकाचं आहे.
हम्म. हम्म. जी.
मग त्याच्यामध्ये किती टक्के SC STचे 20% आपण हात लावू शकत नाही.
हम्म.
माझं म्हणणं असं जागेवर बी आले, काही काही ठिकाणी SC आणि STच्या बी जागेवरती ज्यांनी स्वीकारलं त्या सगळ्यांची याच्यामध्ये चौकशी व्हावी आणि जे चुकीचं झालंय ते दुरुस्त व्हावं.
हम्म. हम्म. तर म्हणून तुम्हाला माहिती आहे का?
दुरुस्त जर नाही झालं तर ही परिस्थिती आत्ता हा माणूस Santosh Deshmukh मारलाय, उद्या बुद्धिवाद्याचे सुद्धा एकमेकाचे मर्डर होऊ नये अशी परिस्थिती होईल त्या जिल्ह्यामध्ये.
हां. हम्म. या सगळ्या अपॉइंटमेंट्समुळेच तुम्हाला वाटतंय का की आज SIT मध्ये सुद्धा काही सदस्य हे त्यांच्या निकटवर्ती आहेत असं म्हटलं?
निघाले ते, त्याच्या बाबतीत मी जाऊन आज चहल साहेबांशी चर्चा केली.
हम्म.
मी साहेबांना त्यावेळेस फक्त फोन केला होता, तर मला ते म्हणाले होते, सुरेश मी
हम्म.
तेली साहेबांची अशी अशी ऑर्डर केली. मी म्हणलं ठीक आहे साहेब, कोण जे असेल ते, फक्त IG आहेत का? ते म्हणले हो. आज जाऊन चहल साहेबांशी चर्चा केली. त्याच्यामध्ये असं झालंय की फक्त प्रमुख जे आहेत त्यांची नियुक्ती ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते झालेली, बाकी खाली कोणाला घ्यायचं कोणाला नाही तो अधिकार त्यांच्यावरती सोपवलेला. तेली साहेबांना काय माहिती, खाली गेलं, बहुतेक SP नवीन आहेत, त्यांनी केज पोलीस स्टेशनने जी यादी पाठवली तीच यादी यावरती पाठवून दिली, संपला विषय. म्हणून काही त्यातले चुकीचे माणसं आलेले होते ज्यांचा डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांना काही जणांना वाल्मिकांना कराड यांनी त्या मला वाटतं गडचिरोलीहून बदलून आणलेलं, इकडून आणलेलं, Dhananjay Munde साहेबांच्या जो त्यांचा विजय झाला 1,42,000 त्याच्यात उत्सव साजरे करणारे काही लोक होते, अधिकारी.
अधिकारी.
तर हे ते नावं आता वगळली गेले मला वाटतं. तो विषय किरकोळ आहे, तो संपला. ते अधिकारी असे फ्लुएंटमध्ये आले, त्याच्यात कोणी पर्पजली वगैरे नाही केलं. पण लोक चर्चा करायला काय करतात मग, आणि हे ज्यांचेच लोक चर्चा करणार, आमची पावर एवढी आहे की वाल्मिक अण्णा का आदमी SIT में चला गया. आता तो SIT मध्ये राहणार नाही.
यांना कोण आणत होतं अधिकाऱ्यांना?
कोण अपॉइंटमेंट?
या अधिकाऱ्यांना अपॉइंटमेंट कशी मिळत होती?
फक्त Dhananjay Munde, मी अगोदरही सांगितलं की Dhananjay Munde साहेबांनी ॲग्रीमेंट बेस, म्हणजे आपण ते जमिनीचे काय म्हणतो, लीज ॲग्रीमेंट करून देतो, तसे लीज ॲग्रीमेंट करून Walmik Karad यांच्याकडे दिलं त्यांनी, Power of attorney दिली, मंत्रिपदाची दिली अँड पालकमंत्रीपदाची दिली.
Power of attorney.
मग जिल्ह्यामध्ये कोणता अधिकारी आणायचा काय, वाल्मिक अण्णाचा से फार महत्वाचा असतो.
पण एवढे बीडमध्ये, म्हणजे बीड हे राजकारण्यांचा जिल्हा आहे, अनेक तगडे तगडे राजकारणी असताना, पण इतक्या इतक्या सगळ्या राजकारण्यांचा असताना
खपवून घेतलं त्यांनी, सगळ्यांनी खपवून घेतलं, सगळ्यांनी खपवून घेतलं.
का खपवून घेतलं?
माहितीच्या अधिकारावाले लोक यांचेच.
का बरं खपवून घेतलं? हे Walmik Karad हा काय बीडचा डॉन आहे की त्याला राजकारणी सुद्धा घाबरतायत?
डॉनपेक्षा मोठा डॉन झाला तो. 12 मुलुक की पुलिस उसको पकड़ना चाहती थी लेकिन नामुमकिन है. हा, तसं Walmik Karad सुद्धा नामुमकिनच्या यादीत गेला आमच्या.
कसं काय? म्हणजे मला हेच जाणून घ्यायचं की एक जिल्हा पातळीवरचा एक छोटा मोठा गुंड,
याला पूर्णपणे सपोर्ट नाही नाही नाही, त्याचं 100% माननीय Dhananjay Munde ऐकत होते. 99.99 सुद्धा नाही, 100%. मग जिल्ह्याचे
पण मग Dhananjay Munde इतके देश राज्याच्या राजकारणात इतके पॉवरफुल होते का?
अहो जिल्ह्याचे पालकमंत्री जर स्वतः 100% त्याचंच ऐकायला लागले तर सगळेच लोक वाल्मिकांना वाल्मिकांना. अरे वाल्मिकांना मला असं वाटतं की Walmik Karad ह्यांनी, माझं मत आहे,
म्हणजे
भविष्यामध्ये जर बंडखोरी वगैरे केल्या, म्हणजे मुंडेंना सोडून टाळी वाजत नव्हती, परंतु आता नंतर नंतर दोन्ही मुंडेंच्या बरोबर वाल्मिक कराडांचंही नाव घेतलं गेलं. हे कदाचित Dhananjay Munde यांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण Dhananjay Munde आणि पंकजा मुंडे यांनी, पंकजा ताई म्हणतो, पंकजा माझ्या कोण काय आहे की पंकजा ताई, पंकजा हे माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत, कदाचित शब्द येतो लगेच त्यांच्या लोकांना राग येतो.
पंकजा मुंडे म्हणाले ना कार्यक्रमात.
पंकजा मानला, पंकुताई म्हणलं त्याचा बी राग येतो. हा, मग आता पंकजाताई आणि Dhananjay Munde साहेब या दोघांनी विचार करण्यासारखी परिस्थिती आहे की ग्राउंड लेवलला सगळीकडं वाल्मिक कराडांची समर्थकांची संख्या वाढलेली आहे, प्रचंड वाढली.
हे फार तुम्ही महत्त्वाचं, म्हणजे असं आहे का की Walmik Karad हा पंकजा मुंडे आणि
ते दोनच मुंड्यांना बीड जिल्ह्यामध्ये दोनच मुंड्यांना टाळी वाजत होती, किंवा गोपीनाथजी होते त्यावेळेस पासून वंजारी समाजामध्ये.